ए रुबाब आमचा हटकेच असणार, मांगवानी दुसऱ्या कोणीच नसणार. ए रुबाब आमचा हटकेच असणार, मांगवानी कोणीच नसणार. फिरायला मला गाडी हाय रे थार, फिरायला मला गाडी हाय रे थार. अण्णा लहूजीची लेक मी हाय रे रुबाबदार, अण्णा लहूजीची लेक मी हाय रे रुबाबदार, अण्णा लहूजीची लेक मी हाय रे रुबाबदार. थाटमाट आमचा असतो या जोमान, नाचून राडा केला या मागाच्या पोरानं. थाटमाट आमचा असतो या जोमान, नाचून राडा केला या मागाच्या पोरानं. नादा आमचा सोडा करला आम्ही गा, नादा आमचा सोडा करला आम्ही गा. अण्णा लहूजीची लेक मी हाय रुबाबदार, अण्णा लहूजीची लेक मी हाय रुबाबदार, अण्णा लहूजीची लेक मी हाय रुबाबदार. मंगळवाडा आमचा दिसतो या किती छान, एक ऑगस्ट आमचा भाग्याचा ह्यो सण. मंगळवाडा आमचा दिसतो या किती छान, एक ऑगस्ट आमचा भाग्याचा ह्यो सण. राधाच्या गाण्याला शब्दाची धार, राधाच्या गाण्याला शब्दाची धार.
यानंतर काली बिंदिया, काली बिंदिया या डान्सवाल्यांनी तयार राहायचंय. काली बिंदिया, अनन्या देडे, परत कोण आहे? अनन्या देडे आणि काली बिंदिया गीतावर तयार राहायचंय.
लगा टिकली काळी काळी हिरोणी कत तू चाली खेते मजारी की पाणी नजारी खरो खरो खेद काही जपारी रात उजागरी नींद बी लागिनी वेग चुपगली माता लारनी मारो साधन आखी वरन तो नजर देखरी देखरी देखरी. छन छन नन पैंजण, चांदीचा कमरबंद, खनखन नन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, नदीच्या काठीशी. तुमच्या समोर आले की काही सुचत नाही, वाय वाय, धडक धडक धडकन जोरात धडके वाय वाय. तुम्हीच माझे आहो होणार का, बोलू बोलू वाटते पण पोरगी मी शाय. नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, परी आणि अप्सरा से ज्यादा प्यारी ती. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेट ना नदीच्या काठीशी. जब मेरी बंदी लगाती बिंदी, फिर क्या परी क्या अप्सरा, पहना जो कुर्ती काली काली, चांद भी शर्माए शर्मिला. Why so shy shy shy, मी सोडी वाय वाय वाय, गडी गडी बोलत असते अहो तुम्ही जेवलात काय, अहो तुम्ही जेवलात काय, सांगा जेवलात काय. जेव्हा ती लावते गंधक आणि गळ्यात सोन्याचा नेकलेस, बनवते मला ती बंधक, एका सेकंदात होतो मी स्पीचलेस. मराठी पोरगी संस्कृती जपते, एकाचीच पोऱ्यावर त्याच्यातच रमते, चहा सोबत पुरणपोळी पण जमते, लाजाळू इतकी बघूनच लपते, काय ती चालणी काय ती लचक, फोटो काढतो पोज दे कचक, काळी बिंदी काळी कुर्ती तिची मिरची हाय ती ठसक. ठुमका तिचा व्हायरल, ती व्हेरी ब्युटिफुल, चांदण्या पण वाटे तिच्या पायाची धूळ. करतो तुला इमॅजिन तू जास्मिन मी अलादीन, ड्रीमी ड्रीमी वाटते तू चोरी केलास दिल. रूप तिचा पाहण्यासाठी गर्दी झाली की, दर्दी हो तुम्ही माझी हमदर्दी झाली ती. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेट नदीच्या काठीशी.
यानंतर कृष्ण मुरारी या गाण्यावर दीक्षा खंडू जेडे यांचा डान्स होईल. तयार आहे का दीक्षा जेडे? कृष्ण मुरारी.
अरे व्हिडिओ काढ रे. बघ आणि पाच पाच आहे ते बघा. आणि माझी मुलगी आहे, मुलगी. तुमचंच आहे का? हा हा. कट झाला. हाय व्हिडिओ आहे ते. कॉल कट झाला, कॉल हँग मारलं हे. थांबा ना.
खंडू जेडे कृष्ण मुरारीचं गाणं पाठवा.
गाणं गाणं.
कुठं आहे गाणं दे की जरा.
थांबा एक मिनिट.
नाही कोणतं सांग मला पहिलं.
थांबा एक मिनिट.
यानंतर कृष्ण मुरारी झाल्यानंतर सोन्याचा झुमका या गाण्यावर नाचणाऱ्या मुलींना तयार व्हायचंय. उर्मिला सोन्याचा झुमका याच्यानंतर.
थांबा एक मिनिट. मोबाईल बी असला आहे.
बर कोणतं ते पहिलं ते कोणतं ते मग
हाय हाय हाय. थांबा देतो.
कृष्ण मुरारी या गाण्यावर दीक्षा देडे यांचा डान्स होईल. कृष्ण मुरारी बोल ग. नाही का? सोन्याच्या झुमक्यावर नाचते का? कृष्ण मुरारी या गाण्यावर
सर्च करा की कृष्ण मुरारी काय आहे? हो का? हो.
भीमनगर आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्या हस्ते पुतळ्याचं पूजन होणार आहे. भीमनगर येथील आंबेडकर जयंती उत्सव मंडळ मुरुम यांच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा पुष्पहार घालून स्वागत करेल. यानंतर कृष्ण मुरारी झाल्यानंतर मांगाचा छावा या गाण्याचे कलाकार तयार राहायचे. मांगाचा छावा या गाण्याचे कलाकार कृष्ण मुरारी झाल्यानंतर तयार राहायचंय.
तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो ग, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो, दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो. तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो, तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो ग, तुझा कान्हा ग माझी छेड काढितो. जमवूनी गोपी राधा सांगे गवळणीना, गोकुळात साऱ्या कान्हा घालितो धिंगाणा. जमवूनी गोपी राधा सांगे गवळणीना, गोकुळात साऱ्या कान्हा घालितो धिंगाणा. गोठ्यातल्या गाई म्हशी तो ग सोडितो, गोठ्यातल्या गाई म्हशी तो ग सोडितो. तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढतो, तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढतो ग, तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढतो.
यशोदा म्हणे आता बांधून उखळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. यशोदा म्हणे आता बांधून उखळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. विनवणी त्याला हात जोडितो, विनवणी त्याला हात जोडितो. ग तुझा, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.